गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी काय चाललंय बाकी? छान मस्त व्यवस्थित ना? हा उकाडा तर आहेच आणि भयंकर उकाडा आहे. <laughs> बापरे, गरमीने अहो अक्षरशः ना दोन पावलंसुद्धा चालायला कंटाळा येतो. आता तुम्ही म्हणाल मग काल फिरायला कसं गेलात? <laughs> फिरताना एक वेगळी एनर्जी असते ना. तर असं मंडळी, आता <coughs> कोणतरी मिरच्या वाजते, <coughs> तुर्तास तरी नाश्ता करायला या. <coughs> मसाल्याचे दिवस आहेत, मसाला बनवण्याचे. तर चला या. बघा इथे दूध आहे, सध्या लाईटच नाश्ता आहे कारण काय बनवत नाही, चपाती आहेत. तर चला या मस्तपैकी दूध चपाती खाऊया. <coughs> मंडळी आज इथे बाजूला हळद आहे आमच्या, अं, त्याच्यामध्ये उद्या लग्न आहे, ते लग्नाची हळद चालू आहे आता. नाही मी बसलोय, समीक्षा गेले तिकडे. <clears throat> इथे काय बाजूला ते बघा, गाण्यांवरनं तुम्हाला लक्षात आलंच असेल. बसलोय मी तर हवेवर बसलोय, जेवण वगैरे झालं माझं, त्याला आलाय कंटाळा. माझं झालं ऑफिसचं काम वगैरे झालं आणि असंच बाहेर बसलो होतो आता. आणि आता झोप पण आली. आणि उद्या दुधाचं दूध वाटायचं आहे, उद्या आपल्याला ऑफिसला सुट्टी आहे, कदाचित आपण लग्नाला पण जाऊ. अं, ऑफिसला सुट्टी आहे म्हणजे उद्या आपल्यासाठी म्हणजे महाराष्ट्रीय लोकांसाठी सर्वात मानाचा दिवस म्हणजे महाराष्ट्र दिन आहे उद्या. आणि त्यासोबतच जगभरातल्या कामगारांसाठी हा कामगार दिवस आहे, त्यामुळे उद्या सुट्टी आहे. जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन. तुम्हाला माहिती आहे मुंबईसह महाराष्ट्र एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्यात महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, मुंबईसह मुंबईसह. तर उद्या एक मे आहे. आणि लहानपणी माहिती आहे मंडळी, आमचा एक मेला रिझल्ट वगैरे लागायचा, म्हणजे पोस्टाने यायचा. आणि शाळेत असेल तर आधीच लागायचा, पोस्टाने यायचा रिझल्ट. पोस्टाला सुट्टी असायची त्यामुळे दो दोन तारखेला रिझल्ट यायचा. <laughs> आणि शिक्षकसुद्धा एक तारखेला शाळेत यायचे, झेंडावंदन करायचे आणि त्यांना नंतर मग दुसऱ्या दिवसापासून सुट्टी असायची. आता यावर्षी तर शिक्षकांना पूर्ण इलेक्शन ड्युटीच आहे म्हणा. तर असं मंडळी, आता चला झोपूयात, खूप कंटाळा आला आहे. व्हिडिओ छोटा होतोय मला माही माहिती आहे, पण आज काही कंटेंट नाही भेटलं. काल आपण गेलो होतो, आज पण जायचं होतं, पण नाही, उन्हामुळे ना खरंच बाहेर जाणं शक्य नाही होत, त्यामुळे आज कुठे गेलोच नाही. बघू उद्या कुठे जाता आलं तर. तनू गट्टू अजून आलेच नाहीत, ते लोक खेळला गेलेत. मी तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेला मी एका आमच्या वहिनी वारल्या होत्या, तिकडे गेलो होतो. तर त्यांचंच आज कार्य होतं, तर आई पप्पा तिकडे गेलेत, तर तनू गट्टू पण त्यांच्यासोबतच आहेत. तर ते आता कदाचित येतील उद्या असं वाटतंय मला. तर चला असं मंडळी, आता व्हिडिओ इथेच थांबवतो. तुमची रजा घेतो. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून आवर्जून सांगा. आणि आता खरंच तुमची रजा घेतो, झोप येते जरा झोपतो. तर पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.